नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत दोन अंकी बिनहातच्याची बेरजेची शाब्दिक उदाहरणे. ओके, तर प्रथमतः बालमित्रांनो, एक उदाहरण मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. त्यानंतर 10 उदाहरणे तुम्हाला मी सरावासाठी देत आहे. पहिलं उदाहरण समजावून घ्या. मी ज्या पद्धतीनं सोडवलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पुढील 10 उदाहरणे सोडवायची आहेत. ओके, चला उदाहरण पाहूयात. मामाने 25 रुपये व मामीने 12 रुपये सोनालीस दिले, तर सोनालीजवळ एकूण किती रुपये झाले? बालमित्रांनो, प्रथमतः दिलेलं शाब्दिक उदाहरण लक्षपूर्वक वाचायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. तर पहा, मामाने 25 रुपये दिलेले आहेत आणि मामीने 12 रुपये सोनालीला दिलेले आहेत. आता सोनालीजवळ एकूण रुपये तिथं विचारलेला आहे. तर पहा, जेव्हा एकूण, एकत्र, मिळून येतं तेव्हा बेरीज करायची असते, हे तुम्हाला माहीत आहे. आता पहा, 25 आणि 12 हे दोन अंकी संख्या आहेत. त्यासाठी आपल्याला प्रथमतः दोन अंकी संख्यासाठी दशक एकक असलेली चौकट आपल्याला बेरीज करण्यासाठी आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक चौकट आखून घ्या आणि वरील बाजूस लिहा एकक आणि दशक. ओके, आता पहा, मामाने दिले 25 रुपये. तर या ठिकाणी जेव्हा शाब्दिक उदाहरण तुम्ही सोडवत असता तेव्हा व्यवस्थित ते वर्णन तुम्हाला लिहायचं आहे. मामांनी दिलेले रुपये, मामांनी दिलेले रुपये किती रुपये दिले? 25 रुपये. 25 म्हणजेच 2 दशक 5 एकक. तर 2 हे दशकाच्या घरामध्ये आणि 5 हे एककाच्या घरात आपल्याला लिहायचं आहे. म्हणून लिहा 2 दशक 5 एकक 25. मामांनी दिलेले रुपये 25. आता या दोघांची बेरीज आपल्याला करायची आहे, कारण एकूण रुपये विचारलेले आहे, म्हणून अधिक चिन्ह या ठिकाणी द्या. त्यानंतर मामींनी दिलेले रुपये, मामींनी दिलेले रुपये त्या ठिकाणी लिहून घ्या. मामींनी किती रुपये दिलेले आहेत? 12 रुपये. मग 12 मध्ये 1 दशक 2 एकक, दशकाच्या घरामध्ये 1 आणि एककाच्या घरामध्ये 2, म्हणजेच 1 दशक 2 एकक अशा पद्धतीने लिहून घ्या. आता आपल्याला या दोन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. बेरीज करताना एककापासून सुरुवात करा. एककाच्या घरात आहेत 5 आणि 2, या दोघांची बेरीज करायची आहे, म्हणून 5 मध्ये 2 मिळवा, किती झाले? बरोबर 7.
त्यानंतर दशकाची बेरीज करूया. दशकाचं घर बघा, दशकाच्या घरात आहेत 2 आणि 1, या दोघांची बेरीज करा. 2 अधिक 1 बरोबर 3, म्हणजेच उत्तर आलेलं आहे 37. हे 37 काय आलेलं आहे? सोनाली जवळील एकूण रुपये. सोनाली जवळील एकूण रुपये म्हणजे सोनाली जवळ किती रुपये झाले ते इथं आले, किंवा एकूण रुपये लिहिलं तरी चालेल. मग तुम्हाला उत्तर लिहायचं आहे सोनाली जवळ एकूण 37 रुपये झाले. तर अशा पद्धतीने पूर्ण वाक्यामध्ये तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे. तर पुढील 10 उदाहरणे वाचा, समजून घ्या आणि अशाच पद्धतीने तुम्हाला लिहायचे आहेत आणि उत्तर सुद्धा पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. तर बालमित्रांनो, ही उदाहरणं तुमच्या वहीत लिहा, गृहपाठ पूर्ण करा. गृहपाठाचा फोटो तुमच्या शाळेच्या ग्रुपवर जरूर पाठवा. ओके, चला तर मग आपण उदाहरणे सोडवूयात.